मी आज 15 ऑगस्ट रोजी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. याच्या अगोदर मी 8 तारखेला इंटिमेशन दिलेलं आहे. माझ्या ताब्यातील गट नंबर 662मधील घरशेड पाडलेला आहे. या संदर्भात मी SP साहेबांना, नवनीत काँवत यांना तीन वेळास भेटलो आणि माझे घरशेड पाडणाऱ्या अपराधीवर कारवाई करा, ते मी त्यांना मी ओळखतो आणि व्हिडिओ कॅमेरे ह्या सगळे माहिती दिलेले, परंतु त्यांनी कारवाई केली नाही. तसेच त्यांना वरिष्ठांचे पत्र येतात तरी ते कारवाई करीत नाहीत. या अनुषंगाने मी आणि माझी पत्नी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहेत. माझी 5-6 लाखाची नुकसान झालेली आहे आणि त्या त्या नुकसानीच्या मोबदल्यात मी या ठिकाणी उपोषण करीत आहे. तरी माझ्या उपोषणाची दखल घ्यावी आणि यांच्या कार्याचा मी निषेध करतो.